JUNNAR तालुक्यातील सह्याद्रीच्या रांगेत असलेल्या वर्‍हाडी डोंगराचा काही भाग हा कोसळला असून डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या कोळवाडी गावच्या ठाकरवाडीतील लोक हे भयभीत अवस्थेत जगत आहेत. एकोणीस तारखेला रात्री साडेनऊ वाजेच्या नंतर खूप मोठा आवाज आला. यानंतर गावकरी झोपेमधून जागे झाले. सकाळी डोंगराचा काही भाग हा कोसळलेला दिसला. मोठमोठ्या दरडी कोसळल्यामुळे या ठिकाणी असलेली झाडे भुईसपाट झालेली आहेत. वारंवार या ठिकाणी दरडी कोसळत असल्याचे गावकऱ्यांनी सांगितले. या डोंगराच्या अगदी पायथ्याला ठाकर समाजाची ठाकर वस्ती असून त्याखाली कोळवाडी हे गाव आहे. वर्‍हाडी डोंगरावरील कमकुवत झालेले दगड सैल झाल्यानंतर आणखी मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता गावकऱ्यांनी बोलून दाखवली. तसेच या डोंगराच्या पायथ्याशी अनेक मोठमोठ्या दगडाच्या खाणी असून या ठिकाणी ब्लास्टिंग करून मोठ्या प्रमाणावर उत्खनन केले जात असते. या ब्लास्टिंगच्या हादऱ्याने सुद्धा डोंगरावरील दरडी कोसळण्याची शक्यता आहे. दरडी कोसळल्यानंतर महसूल विभागाने या ठिकाणी भेट देऊन वरिष्ठांना आपला अहवाल सादर केला आहे. या ठिकाणी प्रशासनाने योग्य ती काळजी त्वरित घ्यावी असे आवाहन ग्रामस्थांनी केले. JUNNAR TIMES, कोळवाडी, तालुका जुन्नर.